Shri Gurudev Datta. एकलव्याने अंगठा कापल्याचा बदला द्रोणाचार्यांकडून कसा घेतला? ऐकून डोकं खराब होईल. ज्याचं नाव गुरू द्रोणाचार्यांच्या चरणी अंगठा अर्पण केल्यामुळे प्रसिद्ध झालं होते. पण त्या घटनेच्या वर्षांनंतरही त्या अपमानाची जखम त्यांच्या मनात अजूनही ताजी होती. आणि ती जखम आता सुडाच्या आगीत बदलती होती. जरी त्याचा अंगठा गेला होता, तरी त्याने उर्वरित बोटांचा वापर करून धनुर्विद्येत प्रावीण्य मिळवलं होतं. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक रात्री तो आपले बाण धार लावत असताना मगधचा एक दूत त्याच्याकडे आला. मगधचा राजा जरासंध याने एकलव्याला दरबारात बोलावले होते. पांडव आणि कृष्ण यांच्या वाढत्या सामर्थ्याला आव्हान देण्यासाठी जरासंधाला एकलव्याच्या साहाय्याची गरज होती. जरासंधाच्या भव्य दरबारात प्रवेश करताच एकलव्याचे स्वागत मोठ्या सन्मानाने झालं. जरासंध म्हणाला, तू असामान्य धनुर्धर आहेस. तुझी कथा माझ्यापर्यंत पोहोचली आहे. माझ्यासोबत ये, आपण पांडव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पराभव करू. एकलव्य शांतपणे ऐकत होता. त्याचं हृदय वेगाने धडधडत होतं. हीच संधी होती द्रोणाला सामोरे जाण्याची आणि पांडवांना जाब विचारण्याची. त्याने जरासंधाचा प्रस्ताव मान्य केला, पण एक अट ठेवली, जेव्हा वेळ येईल तेव्हा द्रोणाचार्याला मीच सामोरे जाईन. जरासंध हसला आणि त्याने वचन दिले, असंच होईल. काही आठवड्यांतच मगधाच्या आणि हस्तिनापूरच्या सैन्यात भयंकर युद्धाला सुरुवात झाली. एकलव्य आपल्या धनुर्धरांच्या सैन्याचं नेतृत्व करत अपराजित वाटत होता. पण त्याचे बाण विजेप्रमाणे शत्रूच्या फौजांवर पडत होते आणि कोणीही त्याच्याशी टक्कर घ्यायला तयार नव्हतं. युद्धभूमीवर अर्जुनही त्याच्या कलेने अचंबित झाला. हा योद्धा कोण आहे? त्याने कृष्णाला विचारले. कृष्णाच्या चेहऱ्यावर सावली उमटली. हा निषाद राजपुत्र एकलव्य आहे. तुझ्या गुरूने ज्या मुलाला अन्यायाने रोखलं, तो हाच आहे. अर्जुन संभ्रमात पडला. त्याला एकलव्य आठवला. तो मुलगा ज्याने द्रोणासाठी स्वतःचा अंगठा अर्पण केला होता, ज्याला त्याच्या निष्ठेसाठी अपमानित केलं गेलं. दरम्यान एकलव्याचे बाण द्रोणाच्या शिष्यांना एकामागोमाग संपवत होते. जणू तो आयुष्यभर या क्षणासाठी वाट पाहत होता. शेवटी एकलव्याच्या आयुष्यातील तो क्षण आला. तो युद्धभूमीच्या मध्यभागी पोहोचला, जिथे द्रोण सैन्याचं नेतृत्व करत होता. तो गरजला. त्याचा आवाज विजेसारखा घुमला.
द्रोणाचार्य द्रोण वळला. त्याचा चेहरा आश्चर्य आणि अस्वस्थतेने भरलेला होता. त्याने एकलव्याला ओळखलं. "गुरुजी, मला ओळखलंत का? " एकलव्याने व्यंगाने विचारलं. "तो मुलगा जो तुमच्यासाठी मातीच्या मूर्तीपुढे बसून विद्या घेत होता. ज्याने तुमच्या आदेशावर अंगठा अर्पण केला. आज मी तुमचे आभार मानण्यासाठी आलोय. " द्रोण जरी कुशल योद्धा होता तरी तो अस्वस्थ झाला. त्याने नेहमीच एकलव्याला दुर्लक्ष केलं होतं. पण आता त्याला समोर पाहून त्याला आपली चूक उमगली. त्यांचं द्वंद्व सुरू झालं. बाण मारण्याप्रमाणे सुटला होते. एकमेकांशी भिडत होते. द्रोण कितीही कुशल असला तरी एकलव्याच्या संतापापुढे मागे पडत होता. एकलव्याचा बाण द्रोणाच्या खांद्याला लागून गेला. तेवढ्यात जरासंधाची सेना मागे सरकली. कृष्णाच्या चातुर्यामुळे युद्धाचं पारडं पांडवांच्या बाजूने झुकलं होतं. जरासंधाने माघार घेण्याचा आदेश दिला, ज्यामुळे एकलव्य एकटा पडला होता. द्रोणाने त्याचा आत्मविश्वास परत मिळवला आणि कृष्ण आणि अर्जुन त्याच्या जवळ आले. कृष्णाने शांतपणे एकलव्याला समजावलं, "एकलव्य, तू महान योद्धा आहेस, पण ही सुडाची वाट तुला फक्त नष्ट करेल. " एकलव्याने कटू हसून उत्तर दिले, "तू शांततेबद्दल बोलतोस कृष्णा, पण माझ्यावर अन्याय झाला तेव्हा तुझी न्यायाची भावना कुठे होती? माझा अंगठा कापला जात असताना तू का गप्प होतास? " अर्जुन एकलव्याच्या शब्दांनी अस्वस्थ झाला. त्याने धनुष्य खाली केलं. "तुझं म्हणणं योग्य आहे," त्याने मान्य केलं. "तुझ्यावर अन्याय झाला आणि आम्ही मौन राहिलो. पण तुझं कौशल्य आज माझ्याही पलीकडे आहे. हे युद्ध रक्ताने नव्हे, सन्मानाने संपवूया. " एकलव्याने निर्णय घेण्याआधी मगधच्या सैन्याने जोरदार हल्ला केला, ज्यामुळे कृष्ण आणि अर्जुन माघारी सरकले. आता एकलव्य एका निर्णायक क्षणावर उभा होता. जरासंधाशी निष्ठा राखावी की न्यायासाठी उभं राहावं? अचानक एकलव्याने जरासंधाच्या विरोधात बंड केला. त्याच्या बाणांनी मगधाच्या सैन्याला जमीनदोस्त केले. "मी राज्यासाठी नाही, माझ्या जमातीसाठी आणि सन्मानासाठी लढतो," तो गरजला.
पण या धैर्यासाठी एकलव्याला मोठी किंमत मोजावी. जरासंधाच्या सैनिकांनी त्याला घेरलं आणि त्याचं अंत केला. युद्धभूमीवर मृत्युशय्येवर पडलेल्या एकलव्याच्या जवळ कृष्ण आला. "तू खरा योद्धा आहेस," कृष्ण शांतपणे म्हणाला. "तुझं नाव न्यायासाठी आणि धैर्यासाठी नेहमी लक्षात ठेवलं जाईल." एकलव्य हलकं हसला. पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यांत शांततेचे प्रतिबिंब दिसत होते. "कदाचित हा खरा न्याय आहे," तो पुटपुटला आणि शेवटचा श्वास घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री गुरुदेव दत्त.